नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला हरभऱ्याची भाजी कशी करायची ते दाखवते. मागे एका व्हिडिओमध्ये मी हरभऱ्याच्या भाजीचं बेसन दाखवलं होतं. तर हिवाळा आला की हिवाळ्यामध्ये छान अशी खानदेशमध्ये हरभरे लावलेले असतात शेतामध्ये आणि त्याचे वरचे कवळे कवळे पानं काढून आणले जातात. ही कवळे पानं काढले त्याला छान असा खारटपणा असतो, आंबट चिंबटपणा असतो आणि ती भाजी खूप पौष्टिक असते थंडीमध्ये. तर ही भाजी आहे ही आपण मस्तपैकी चिरून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची. जी चिरून आणि मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ते अगदी सोप्या पद्धतीत करायची आपल्याला. त्यासाठी आपल्याला फक्त जी जिरं, मोहरी, हळद आणि हिरवी मिरची, मस्त तिखट खात असाल तर झणझणीत मिरची घ्यायची आणि भरपूर असा लसूण घ्यायचा आहे. तवा ठेवला आहे मी, कढई न ठेवता तव्यावरच करणार आहे ती. तवा ठेवला आहे, तव्यावर मस्त तेल टाकले. तेल जरा जास्त घालायचं आहे, त्यामुळे ती भाजी खूप सुंदर होते. आणि त्यामध्ये आपल्याला जिरं, मोहरी, लसूण, मिरच्या हे सगळं घालायचं आहे. हळद नाही घातली तरी काही हरकत नाही, परंतु मला आवडते म्हणून मी घालते. छान असं खरपूस लाल होऊ द्यायचं आहे. भाजी धुतल्यानंतर खूप छान अशी अशी घट्ट पिळून घ्यायची आपण. छान असं लसूण आणि मिरच्या झालेल्या आहेत, त्यामध्ये आपल्याला ते घालायचे मिरची भाजी. ही भाजी हिवाळ्यात केलेली खूप पौष्टिक असते. आणि त्यावरती ही हळद टाकायची. मीठ थोडं कमीच घालायचं आहे, कारण त्या भाजीला तिचा स्वतःचाच खारटपणा, आंबटपणा असतो, त्यामुळे घालताना आधी मीठ कमी घालायचं आहे. मस्त हलवून घ्यायची आहे, झाकून एक वाफ येऊ द्यायची आहे. भाजी पटकन अशी शिजून जाते. छानच ती मस्त हलवली आहे. आता तिला आपण एक दोन मिनटं वाफ येऊ देऊ. मस्त अशी वाफ आलेली आहे आणि भाजी आपली अगदी दोन मिनिटात झालेली आहे. ह्या भाजीचा खुडा पण करतात कच्चा. पुढील येणाऱ्या व्हिडिओत खुडा बघा. आणि तुम्ही म्हणाल की हे आमच्या भागात ही भाजी मिळत नाही, शेतात लावली जाते तर तिथेच मिळते, तर तुम्ही घरच्या घरी कुंडीमध्ये देखील ती लावू शकतात. कशी लावायची मी लावलेली आहे, पुढील येणाऱ्या व्हिडिओत मी ती दाखवणार आहे, तर ती पहा. घरच्या घरी तुम्ही अगदी खुडा खाऊ शकतात तिचा बनवून, एवढी कुंडीमध्ये लावू शकतात किंवा मी आता जेवढी बनवली तेवढी भाजीपुरती तुम्ही काढू शकतात. तर असेच व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि गरम गरम भाजी मस्त आता मी दादरच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाणार आहे. बघा, तोंडाला पाणी सुटलं. हिरवी भाजी थंडीमध्ये खूप चांगली असते. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये.